नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात आजच्या टॉप 10 घडामोडी. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा भारत पाकिस्तान यांच्यातील शस्त्रसंधीचे श्रेय घेतले आहे. या दोन्ही देशांमध्ये टोकाचा तणाव निर्माण झाला होता आणि त्या क्षणापासून त्यांना शांततेच्या मार्गावर आणणे हे माझे मोठे यश असून कदाचित त्याचे योग्य श्रेय मला मिळणारही नाही, असे ट्रम्प यांनी म्हटले आहे. इस्रायलने गाझापट्टीत गेल्या 24 तासांमध्ये केलेल्या हल्ल्यामध्ये 146 पॅलेस्टाईनी नागरिकांचा मृत्यू झालाय, तर 459 जण जखमी झाल्याची माहिती येथील आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली आहे. मार्चमध्ये युद्धबंदी मोडल्यानंतर इस्रायलने गाझावरील हवाई हल्ले अधिक तीव्र केले आहेत. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने दिलेल्या माहितीनुसार ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपण वाहनाला उड्डाणाच्या तिसऱ्या टप्प्यात विसंगती आढळल्याने रविवारी सकाळी पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचे प्रक्षेपण पूर्ण करण्यात भारतीय अंतराळ संस्थेला यश आले नाही. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपावरून हरियाणातील महिला युट्यूबरला अटक करण्यात आली आहे. ज्योती मल्होत्रा असे या महिलेचे नाव असून ती 3 वेळा पाकिस्तानमध्ये जाऊन आलेली आहे. भारताने ऑपरेशन सिंदूर दरम्यान किती लढाऊ विमाने गमावली असा सवाल लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केंद्र सरकारला केलाय. तसेच परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यात कथित वक्तव्याचा हवाला देत पाकिस्तानला हल्ल्यापूर्वी सरकारने माहिती का दिली अशी विचारणाही त्यांच्याकडून करण्यात आली आहे. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा भंडाफोड करण्यासाठी परदेशांमध्ये जाणाऱ्या सर्वपक्षीय शिष्टमंडळांवरून सत्ताधारी भाजप आणि विरोधकांमध्ये राजकारण पेटले आहे. केंद्र सरकारने काँग्रेस नेते शशी थरूर यांच्याकडे एका शिष्टमंडळाचे नेतृत्व दिल्याच्या पार्श्वभूमीवर पक्षाकडूनही आणखी 4 नेत्यांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. तसेच सरकार पक्षाला न विचारता कोणतेही नाव परस्पर ठरवू शकत नाही असा जोरदार आक्षेप काँग्रेसकडून नोंदवण्यात आलाय. सोलापूरच्या अक्कलकोट MIDC परिसरातील सेंट्रल इंडस्ट्री नावाच्या कारखान्याला भीषण आग लागली आहे. मध्यरात्री 3 वाजता सुरू झालेली ही आग अद्याप नियंत्रणात आलेली नाही. 3 कामगार जखमी झाले असून सध्या रुग्णालयात दाखल आहेत. मराठी सिनेविश्वातून एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. प्रसिद्ध लेखक आणि चित्रपट दिग्दर्शकाने स्वतःचं आयुष्य संपवलं आहे. दिग्दर्शकाच्या मृत्यूनंतर अनेकांना मोठा धक्का बसलाय. शिवाय कुटुंबावर देखील दुःखाचा डोंगर कोसळलाय. दिग्दर्शकाने नागपूरमधील रामकृष्ण मठात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्या दिग्दर्शकाने आत्महत्या केली त्या दिग्दर्शकाचे नाव आहे आशिष उबाळे. राज्यभर ढगाळ हवामान, मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. येत्या 2 दिवसात महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज दिल्ली विरुद्ध गुजरात टायटन्स यांच्यात रंगतदार सामना होणार आहे. या सामन्याकडून साऱ्या क्रिकेट चाहत्यांचं लक्ष असणार आहे. दिल्लीकडे या सामन्यात पराभवाची परतफेड करण्याचीही संधी आहे. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा NewsUncut.